सांगलीचे पालकमंत्री बाहेरून आलेले, मिरज विधान क्षेत्रात लोकसभा निवडणुकीत मत वळवण्यासाठी पोलीस बळाचा वापर केला, खासदार विशाल पाटील यांचा आरोप. विशालदादा पाटील यांची SANGLI लोकसभेच्या खासदारपदी निवड झाल्याबद्दल भव्य जाहीर सत्कार समारंभ मिरज येथे शाही दरबार हॉल संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, जयश्री पाटील, अजित घोरपडे सरकार, पृथ्वीराज पाटील आणि युवा नेते जितेश कदम, बाळासाहेब होनमोरे, सी आर सांगलीकर, इंद्रजित घाटे, किशोरदादा जामदार, सुरेशबापू आवटी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, निरंजन आवटी, संदीप आवटी, संजय बापू मेंढे यांच्यासह मिरज विधानसभा क्षेत्रातील काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नागरी सत्काराला उत्तर देताना खासदार विशाल पाटील यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातून पंचवीस हजार मताधिक्य दिल्याबद्दल जनतेचे आभार मानले. तसेच पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा भरपूर समाचार घेतला. बाहेरून आलेले पालकमंत्री असा उल्लेख करत लोकसभा निवडणुकीमध्ये मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदारांवर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पोलीस बळाचा वापर केल्याचा आरोप त्यांनी केला.
जे धोक्यात होतं ते तुम्ही वाचवलं. आता तुमचे आभार तर मानले पाहिजेत, शब्दाने मानले पाहिजेत आणि त्याच्याहून जास्त हे कर्तृत्वाने आपल्या कामाने मानले पाहिजे, याची जाणीव मला पुरेपूर आहे. या मिरज विधानसभा मतदारसंघातून मागच्या वेळेला सुद्धा मताधिक्य जरी मिळालं नसलं तरी मागच्या वेळेला सुद्धा सगळ्यात जास्त मतदान मला पडलं होतं, जवळजवळ साडे त्र्याहत्तर हजार मतदान पडलं होतं ते मिरज विधान मतदारसंघात. मात्र भाजपला थोडं जादा मतदान केलं. म्हणून मी सांगितलं की ह्या वाढ झाली पाहिजे किंवा पन्नास टक्के तुम्ही मतात वाढ दिली पाहिजे. मला अभिमान वाटतो की पन्नास टक्के वाढ मागितली, जवळजवळ तुम्ही साठ टक्के वाढ करून या मतदारसंघात सगळ्यात जास्त विधानसभेत जर मतदान झालं असेल, पावणे सहा लाख आपल्याला मतदान झालं, त्यापैकी जवळजवळ एक लाख दहा हजार मतदान हे मिरज विधानसभा मतदारसंघातले आम्हाला दिलेलं आहे. याबद्दल बाळासाहेब विश्वजित कदमांच्या वतीने आम्ही सर्व काँग्रेस दल हे तुमचे ऋणी आहोत आणि ऋणी आहोत. या मतदारसंघाचे आमदार भाजपचे, ते जे आमदार आहेत ते पालकमंत्री सुद्धा आहेत. खूप जोर केला, दबाव केला गेला. आरोप आहेत की पोलिसाची यंत्रणा वापरून रात्रीचे उद्योग करून मतांना वळवायचाही प्रयत्न केला. मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे. मिरज तालुक्यातली असेल, मिरज शहरातली जनता असेल, कुणाच्या तरी पैशामुळे आपला माणूस विसरणार नाही.
हे आमदारांनी समजलं पाहिजे, मंत्र्यांनी समजलं पाहिजे. हा मोठ्या मनाचा मिरज शहर आहे, मोठ्या मनाचा मिरज तालुका आहे. तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठेपणाने आपण स्वीकारलं, तुम्ही लोकांनी त्याला मतदान केलं. म्हणजे बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा, ते जनतेने ओळखलं नाही, जनतेने त्यांचं जरा सुद्धा ऐकलं नाही. या ठिकाणी तुम्ही पंचवीस हजाराचे वर मताधिक्य या मतदारसंघातनं दिलं आणि त्यामुळे हा विजय आपला सफल झाला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.